हे पहा, आपली मस्तपैकी शेव तयार झालेली आहे दिवाळी फराळीमध्ये. तर पूर्ण रेसिपी पहा तुम्ही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला वेगवेगळे रेसिपी किंवा दिवाळीच्या सर्व काही म्हणजे वस्तू खरेदी केल्या त्या ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी आज बनवणार आहे शेव. त्यासाठीच हे पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर जिरे वाटून घेतलेले आहे. जिऱ्याची अशी पूड टाकायची. ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे आपल्याला. मस्तपैकी पीठ आता आपण मिक्स करून घेऊ. हे पहा, शेगडीवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला करायची आहे शेव. त्यासाठी मस्तपैकी हे पहा सोऱ्या असा घेतलेला आहे. तेल गरम करायला शेगडीला ठेवून दिलेलं आहे. हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर आता आपण या सोऱ्याच्या साहाय्यानं मस्त शेव टाकून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली शेव तळल्या जात आहे.
आपल्याला हे शेव काढण्यासाठी या टोपल्यात काढायची आहे, तर मी हे टोपलं जवळ घेतलेलं आहे. छानपैकी अशी गोल्डन ब्राऊनवर होऊ द्यायची. पहा किती मस्तपैकी अशी झाली. एडा पण खूप छानपैकी पडत आहे शेवचा. हे पहा आपण दुसरा पण घना तेलामध्ये टाकलेला आहे शेव तळण्यासाठी. हे पहा मस्तपैकी आपण शेव तयार करून घेतली. पहा आता झाला एक घना राहिलेला आहे, ते पण आपण तयार करून घेऊ. शक्यतो तळून काढताना दबानं सावकाश तळून घ्या. हे पहा शेवटीचा घना मी तळत आहे.
हे पहा, आपली मस्तपैकी शेव तयार झालेली आहे दिवाळी फराळीमध्ये. तर पूर्ण रेसिपी पहा तुम्ही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला वेगवेगळे रेसिपी किंवा दिवाळीच्या सर्व काही म्हणजे वस्तू खरेदी केल्या त्या ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय. चला मग व्हिडिओला सुरुवात करू.